बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय गोविंद स्पर्धा पर्व 2 दिनांक 10 ऑगस्ट रोजी अंधेरी येथे पार पडली. या राज्यस्तरीय गोविंद स्पर्धेत राजापूरच्या शिवशक्ती महिला पथकाने यशस्वी होत कोकणचा झेंडा झळकवलाय. या कामगिरीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.
5, 4, 3, 2, 1.
सहा थरांची तयारी आता सुरू होईल. सर्व महिला आपण रेडी राहायचं, लगेच तुमचे 6 थर लावले जातील.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.